तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
बाळासाहेब ठाकरेंचा निषेध असो, निषेध असो, भैया जोशीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, भैया जोशीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, भैया जोशीचा निषेध असो.
भैय्याजी जोशी यांच्या वक्तव्यावर शिवसेनेचा संताप, जोडे मारो आंदोलनाने व्यक्त केला निषेध. जळगाव जामोद प्रतिनिधी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ पदाधिकारी भैय्याजी जोशी यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे जळगाव जामोद येथे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. भैय्याजी जोशी यांनी घाटकोपर येथे दिलेल्या निवेदनात महाराष्ट्रात प्रत्येकाने मराठी बोललीच पाहिजे असे काही बंधन नाही असे वक्तव्य केल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या विरोधी पक्षाने तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. शिवसेनेच्या वतीने या वक्तव्याचा निषेध करत भैय्याजी जोशी यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात घोषणाबाजी करत संताप व्यक्त करण्यात आला. मराठी भाषेचा अपमान खपवून घेतला जाणार नाही, शिवसेना. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेनेचे तालुका प्रमुख गजानन वाघ यांनी केले. त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे आणि तिचा अपमान कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही. राज्य सरकारने यावर स्पष्ट भूमिका मांडली पाहिजे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनादरम्यान मराठीचा अपमान बंद करा, भैय्याजी जोशी माफी मागा अशा जोरदार घोषणा दिल्या. स्थानिक नागरिकांचाही या आंदोलनाला काही अंशी पाठिंबा मिळाला.
संघाचे माजी अध्यक्ष भैय्याजी जोशी यांनी दोन दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं की मुंबईमध्ये मराठी येणं अनिवार्य नाही. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात महाराष्ट्रात राहतात, मराठी महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. अशा भैय्याजी जोशीचा आज जळगाव तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही निषेध करतो. कधी कोश्यारी शिवाजी महाराजांच्या विषयावर बोलतात, कधी कोटकर बोलते, कधी सोलापूरकर बोलते. हे आर एस एसची मंडळी निरा हिंदुत्ववादी विरोधी आहे. निवडणुका आल्या की म्हणतात हम बट बटेंगे तो कटेंगे असे नारे देतात आणि आज या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा अपमान करतात. त्याकरता आम्ही जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने भैय्याजी जोशी यांच्या फोटोला जोडे मारा आंदोलन केलेलं आहे. शासनानं अशा लोकांविरुद्ध देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई करावी अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो व भैय्याजी जोशीचा आम्ही जळगाव तालुक्याच्या वतीने निषेध करतो.
निषेध असो, निषेध असो,
भैया जोशीचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
भैया जोशीचा निषेध असो. फोटो ले, फोटो घे फक्त निलेश चांगला, सगळे आलो पाहिजे आम्ही.
फोटो घेतला.
घेतला काय?
हो हो हा, तुम्ही घ्या.
ये.
हा हा, इकडे बघा.
फाटला नाही पाहिजे.
जोडे मारो आंदोलनात मोठा सहभाग. या आंदोलनात शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील, जिल्हा उपप्रमुख तुकाराम काळपांडे, अल्पसंख्याक जिल्हाप्रमुख मुस्ताक भाईजान, विधानसभा प्रमुख भीमराव पाटील, शहर प्रमुख रमेश ताडे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. गजानन ढगे, विशाल ताकोते, कैलास राजपूत, संतोष डब्बे, फारुख भाई यांचाही सहभाग होता. कार्यकर्त्यांनी परिसरात ठिकठिकाणी निषेध फलक लावले आणि जोशी यांच्या प्रतिमेवर जोडे मारून संताप व्यक्त केला. भविष्यात अधिक तीव्र आंदोलनाची शक्यता. या प्रकरणावरून शिवसेनेने इशारा दिला आहे की जोपर्यंत भैय्याजी जोशी यांचे वक्तव्य मागे घेतले जात नाही तोपर्यंत अशा आंदोलनांची तीव्रता वाढवली जाईल. तसेच मराठी भाषा ही अस्मितेचा विषय असल्यामुळे तिचा सन्मान राखण्याचे आवाहन सर्व राजकीय पक्षांना करण्यात आले आहे. राजकीय वर्तुळात या प्रकारामुळे पुन्हा एकदा भाषेच्या मुद्द्यावरून संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. यापुढे मराठीच्या सन्मानासाठी आणखी आंदोलन उभारण्यात येतील असे संकेत शिवसेनेने दिले आहेत.
Jalgaon उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.